मार्गशीर्ष गुरुवार पूजा करण्याची योग्य पद्धत. पूजा करण्यापूर्वी जागा स्वच्छ करून रांगोळी काढावी. रांगोळीने स्वस्तिक मांडून त्यावर चौरंग ठेवावा. चारी बाजूला रांगोळी काढावी. चौरंगावर लाल कपडा घालून त्यावर तांदूळ आणि गव्हाणे चक्राकार करावे. त्यावर हळदी कुंकू वाहावे. पाण्याच्या तांब्यात दुर्वा, सुपारी आणि शिक्का सोडावा. कलशाला बाहेरून हळद कुंकवाचे बोट लावावे. तांब्याच्या नंतर आजूबाजूला विडे किंवा आंब्याची पाने सजवून मधोमध नारळ ठेवावा. कलश चक्राकार ठेवावा. समोर लक्ष्मी श्रीयंत्र ठेवावे. लक्ष्मीसमोर दिवा लावावा. लक्ष्मीची षोडशोपचारे पूजा करावी. फळ, मिठाई, दुधाचा नैवेद्य दाखवावा. देवीला कमळाचे फूल अर्पित करावे. लक्ष्मी पूजनानंतर कुटुंबासोबत आरती करावी. श्री लक्ष्मी नमनाष्टक वाचावे. व्रतकथा वाचावी. मनातील इच्छा प्रकट करून प्रार्थना करावी. संध्याकाळी पुन्हा देवीची आराधना करून नैवेद्य दाखवावे. गायीसाठी एक पान वेगळं काढावे. नंतर कुटुंबासह आनंदाने भोजन करावे. दुसऱ्या दिवशी कलशामधील पाणी घरात शिंपडावे आणि नंतर पाणी नदी किंवा तलावात वाहून द्यावे किंवा तुळशीच्या झाडाला घालावे. पाणी घरातील चोर बाजूला ठेवून द्यावे. नंतर निर्माल्यात टाकावे. शेवटल्या गुरुवारी 5 कुमारिका किंवा 5 सवाशिणींना बोलावून हळद कुंकू, फळं, दक्षिणा आणि महालक्ष्मी व्रतकथा पुस्तक देऊन त्यांचा सत्कार करावा.